जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. एडवोकेट गुणरत्न सदावर्ते हा राज्याच्या मुख्यमंत्री किंवा न्यायाधीश आहे का? पद्माकर वळवींचा सदावर्ते यांना प्रत्युत्तर. कायद्याने कोणत्याही समाजाला आदिवासी समाविष्ट करायचे असेल, तर त्यासाठी काही तरतुदी आहेत का नाही, हायकोर्ट, सुप्रीम कोर्टाचे कुठलेही निर्देश नाही आहेत. एकीकडे मराठा समाजासाठी लागू करण्यात येत असलेल्या हैदराबाद गॅझेटला विरोध करत आहे, तर दुसरीकडे हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला पाठिंबा देत आहेत. हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाज आदिवासी असल्याचा काही पुरावा नाही आहे, लोकांची दिशाभूल करू नका गुणरत्न सदावर्तेना, पद्माकर वळवींनी सल्ला दिला आहे. सदावर्ते काँग्रेसवर टीका करत आहेत, मात्र काँग्रेसने देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं एवढेच नाही, तर सर्वांना आरक्षण देण्याचे काम काँग्रेसने केलेलं आहे. भाजपसारखं काँग्रेसने कधी भानगड्या लावल्यात नाही. सध्या राज्य सुरू असलेल्या भांडण भाजप सरकारच्या हे अपयश आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी गुणरत्न सदावर्ते आणि काही तज्ज्ञ लोक सोडलेला आहेत, त्यांना सांगावं लोकांना खोटे आश्वासन देऊ नाही. सत्तेतील असलेले आदिवासी आमदार, खासदारांनी केंद्र आणि राज्य सरकारला आपली भूमिका विचारली पाहिजे. आदिवासींच्या आरक्षणावर राजकारण सुरू आहे, सध्या निवडणुका येणार आहेत, त्यामुळे हे सर्व विषय बाहेर येत असल्याचे आरोप माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी केला आहे. बंजारा आणि धनगर समाजाला ठासून सांगतो आणि एफिडेव्हिट करून देतो, तुम्हाला आरक्षण मिळणार नाही आहे. कायदा माहीत असताना वकिलांनी कोणाचीही दिशाभूल करू नये. आंदोलनकर्ते धमक्या देत आहेत, त्यांनी स्पष्ट सांगावं धमक्या आदिवासींना देत आहे की सरकारला, त्यामुळे सरकारने आपली भूमिका स्पष्ट करावी. राज्य सरकारला अनुसूचित जमातीमध्ये हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही आहे, तो केंद्र सरकारला आहे. ज्यांनी त्यांनी ज्याचे त्याच्या आरक्षण घ्यावा आणि एकदा या आरक्षणाच्या घोंगडं बंद करून टाकावं, असे माजी मंत्री एडवोकेट पद्माकर वळवी यांनी सांगितले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी पद्माकर वळवी, माजी मंत्री आणि आदिवासींचा लीडर, आज एका खास विषयावर बोलणार आहे. मी एक व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये गुणवंत सदावर्ते जो वकील आहे, हायकोर्टाचा तज्ज्ञ वकील, याने बंजारा समाजाच्या आंदोलनामध्ये सांगितलं की मी तुम्हाला एस टीचं आरक्षण मिळवून देईल. आता मला हा प्रश्न करायचा आहे की गुणवंत सदावर्ते हा काही मुख्यमंत्री आहे का हायकोर्टाचा न्यायाधीश आहे? कोर्टाचे अधिकार वापरणार आहे का? कायद्याने कोणत्याही समाजाला आदिवासीची जमातीचा दर्जा द्यायचा असेल, आदिवासी यादीत समाविष्ट करायचा असेल, तर त्याला घटनेची संविधानिक पद्धती, कार्यपद्धती आहे ना, ते कोणतीच कार्यपद्धती वापरायची नाही. हायकोर्ट सुप्रीम कोर्टाचे कोणते निर्देश नाही. ते हैदराबाद गॅजेटियरचा आधार घेतायत ते, पण हैदराबाद गॅजेटियरला मराठाच्या आरक्षणाच्या अनुषंगाने विरोध करतायत आणि बंजारा समाजाला सांगतात की तुम्हाला आम्ही त्याच गॅजेटियरच्या अनुषंगाने आदिवासीच्या सवलती देऊ. हे शक्य नाही आहे. ते गॅजेटियरमध्ये काही आदिवासी असल्याचा काही पुरावा नाही आहे. मला सांगायचं आहे वकिलांना, तुम्ही लोकांची दिशाभूल करू नका आणि काँग्रेसवर टीका करता, यांच्यावर टीका करता. ओ, ते काँग्रेस पक्षाने देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं एवढं नाही, हे सर्व आरक्षण काँग्रेस पक्षाच्या का सरकारमध्येच मिळालेलं आहे. त्या काँग्रेस पक्षावर टीका करण्यात तुम्हाला काही अर्थ नाहीये. भाजपसारखे भानगड्या लावल्या नाही काँग्रेसने, काँग्रेसने आरक्षण दिलेलं आहे आणि आज जे सर्व भानगड्या चालू आहे हे भाजप सरकारचं अपयश आहे. मला सांगायचं असं आहे की मुख्यमंत्री महोदयांनी हे सद गुणवंत सदावर्ते असतील किंवा असे जे तज्ज्ञ लोक, वकील लोक जे सोडलेले आहेत यांना सांगा, असं खोटं खोटं कोणाला सांगू नका. तुम्हाला आरक्षण देऊन याला आरक्षण देऊ, हे कोणाला अधिकार नाही, वकिलांना तर निश्चित नाही आहेत. आणि म्हणून मला सांगायचं आहे की जे संविधानिक अधिकार आदिवासींचे याच्यावर तुम्ही अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करू नका. आदिवासी आमदार खासदारांना पण सांगायचं आहे की तुम्ही मुख्यमंत्री महोदयांना विचारा, केंद्र सरकारला विचारा, त्यांची भूमिका विचारा आणि आरक्षणच्या भानगड्या बंद करा ना. आता किती दिवस चालणार आहे हे? निवडणूक आली म्हणून प्रत्येकाने मोर्चे काढायचे आणि राजकीय फायदा घ्यायचा चुकीचं आहे. आदिवासींच्या आरक्षणाचं राजकीयकरण चालू आहे असा माझा ठाम आरोप आहे. म्हणून गुणवंत सदावर्ते वकील असतील किंवा जे जे लोक दिशाभूल करतात बंजारा समाजाची, धनगर समाजाची, हो तुम्हाला आरक्षण मिळणारच नाही आदिवासींचं, हे तुम्हाला ठासून सांगतो. तुम्हाला आम्ही ॲपिट्यूड करून देऊ. धनगर समाजाच्या आरक्षणाची अशीच मागणी होती आदिवासींमध्ये, आम्ही त्याला फार विरोध केला, कोर्टामध्ये आम्ही जिंकलो ना केस. तेव्हा सदावर्ते वकील हायकोर्टामध्ये वकील होते का मला माहीत नाही, पण अशा प्रकारे वकिलांना दिशाभूल करणं कायदा माहीत असताना ते साफ चुकीचं आहे, याचा मी निषेध करतो. आणि आदिवासींनी जागृत व्हावं आणि या सदावर्ते सारख्याला घाबरण्याचं घाबरण्याचं काही कारण नाही. परंतु या राज्यामध्ये जे चालू आहे आरक्षणासाठी भानगड्या, आदिवासींचं आरक्षण द्या नाही तर असं करून टाकू, या धमक्या कोणाला देऊन राहिले? आदिवासींना देऊन राहिले का सरकारला देऊन राहिले? म्हणून मला सरकारलाही सांगायचं की तुम्ही एकदा स्पष्टीकरण करून टाका, तुमची काय कॅपॅसिटी आहे, काय करू शकता तुम्ही. राज्य सरकारला अनुसूचित जमाती किंवा आदिवासींच्या आरक्षणात हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही, तो केंद्र सरकार संसदेचा अधिकार आहे, तो राज्य सरकारने वापरू नये. आणि एकदा आरक्षणाच्या एक घोंगडं बंद करून टाका, ज्याच्या ते सवलती घ्या ना, कशाला इकडे तिकडे घुसतात, शक्य नाही ते कशाला करून राहिले, असं मला ठाम सांगायचं आहे.